Suryavarta news.
Kannada तालुक्यातील गोपेवाडी गावातील शेतकरी अमलक मेहराम राठोड यांच्या राहत्या घरात रात्री अचानकपणे आग लागल्याने खूप मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान शेतकरी अमलक मेहराम राठोड घरी नसताना ही घटना घडली. संध्याकाळी जेवण करून पत्नी व मुले झोपले होते. अचानकपणे घरात आग लागल्याने पत्नी व मुले झोपेतून उठून धावाधाव करत जीव वाचवण्याचा प्रयत्न करत आरडाओरडा केला. घरात शेतीच्या मालाचे पैसे व धान्य जळून खाक झाले आहे. या घटनेमुळे राठोड कुटुंबातील मुलांनी टाहो फोडला आहे. दरम्यान शासनाच्या वतीने तलाठी ग्रामसेवक यांनी धाव घेत तात्काळ पंचनामा करून शासनाला सादर केला आहे. त्यावेळी पंचायत समिती सदस्य देवीदास राठोड, परिसरातील शेतकरी यांनी शासनाकडून मदतीची गरज आहे असे सांगितले आहे. सूर्यवार्ता न्यूज कन्नड प्रतिनिधी.
रात्री रात्री 11 वाजता.
11-12 वाजताच्या दरम्यान.
11-12 वाजता.
हां, तुम्ही घरामध्ये झोपले होते की बाहेर होते?
बाहेर होते आम्ही.
बाहेर होते का?
हा.
बरं, जीवितहानी काही झाली नाही ना कोणाला?
नाही.
नाही ना?
आमची लक्षाने झाली समजा माल हाल समजा भर लक्षाने झाली आमची. कपडे नाही, खायला नाही आणि प्यायला नाही.
हा.
किती आहे तुम्हाला?
तीन तीन मुली आहे, एक मुल आहे.
तीन मुली एक मुलगा आहे.
हा.
शाळेत जात आहे का?
हा.
साहेब, याच्यासाठी हे मुली या परिवाराला लाभ, त्याचा नुकसान भरपाई व्हायला पाहिजे, ही माझी विनंती आहे.
शाळेचे सगळे कागदपत्र, बोर्ड सर्टिफिकेट सगळे काही जळले आमचे.
हं.
दप्तर वगैरे काहीच नाही राहिलं.
अंगावरचे कपडे फक्त
शाळेचे डॉक्युमेंट वगैरे सगळे जळाले
सगळे जळले.
सगळे जळून गेले, अंगावरचे कपडे आहे म्हणा.
अंगावरचेच कपडे बचलेले आहे आम्ही.
घराचं.
या नागद तांडा ग्रुप ग्रामपंचायतमध्ये आज आपल्या अंबरसिंग मैराम राठोड यांचा घरात रात्री सुमारात 12 वाजताच्या लगभगमध्ये घरात आग लागून यांचा पूर्ण कपडे, खायचे सगळे सामान आणि त्यांचं शेतमालाचं जे पैसे होते ते दरम्यान 1.5-2 लाख रुपये शेतातले ते त्यांनी टरबूज वगैरे लावलेला होता, ते विकून त्यांनी जे पैसे आणलेले होते ते पण पेटीमध्ये पैसे पण जळून गेले. आणि आज ते याच्यातून या संकटातून ते डायरेक्ट निराश झाले. तर शासनाला आणि यांना तलाठी आप्पा साहेबांना मी आता बोललेलो आहे, ते आता इथं येऊन पंचनामा करणार आहे. तर मी माझ्या नागद सर्कल पंचायत समिती सदस्य याच्यातून माझी एकच विनंती आहे की शासनाला आज या शेतकरीचा जो नुकसान झालेला आहे तर त्यांना शासनाला मी माझी विनंती करतो की शासनाकडून याची मोबदला व या.